आमदार राड्यावरून विधान परिषदेत विरोधकांचा गदारोळ झाला. आमदारांची बाचाबाची का झाली याचा खुलासा करा अशी मागणी अंबादास दानवेंनी केली आणि या गदारोळामुळे Vidhan Parishad एक तास तहकूब करण्यात आली. राज्याचे मंत्री दादा भुसे आणि शिवसेना आमदार महेंद्र थोरवे यांच्यामध्ये विधानभवनात बाचाबाची झाल्याचा मुद्दा विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी उपस्थित केलेला.
मंत्री आहोत, सदस्य आहात, अशी महत्वाची सूचना तुम्ही मला लेखी कळवायची, मी बोलायला परवानगी देईन त्याच्यामध्ये. असं काय करताय तुम्ही? अर्थमंत्र्यांचं उत्तर ऐका तरी परत प्रत्येक जण मला खाजगीतून विचारतोय किती वाजता संपवणार आहे आणि तुम्ही बोलताय बोलताय बोलताय, असं नाही. अर्थमंत्री उत्तर दानवे साहेब
काय हे जाणून घ्यायची होती म्हणून त्यांनी पॉईंट ऑफ इम्प्रेशन मारला. आणि मला असं वाटतं की याचा खुलासा कोणी केला तर बरं होईल.
बरं, आता मी असं करते, मी त्याची तपासणी करते, ते होईपर्यंत एक तासासाठी मी सभागृह तहकूब करते. तुम्ही अनुभवी सदस्य आहात.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
सदस्य आहात.
एकाच गटात असणारे, एकाच गँगमध्ये असणारे असे दोन लोक एकमेकाशी भांडतात आणि म्हणजे गॅंगवॉर कुठपर्यंत पोहोचलेलं आहे या सरकारचं और ते स्पष्ट होतं आणि सरकारने याच्याविषयी खुलासा करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. कारण एक मंत्री आणि त्यांच्याच बरोबरचा असलेला एक आमदार, खऱ्या अर्थाने एक गॅंगवॉर जे आम्ही म्हणतोय गुंडाराज या महाराष्ट्रात आहे, गॅंगवॉर या महाराष्ट्रात आहे, हे त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं.